गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत या मतदारसंघात विविध गावांना भेटी देत मतदारांसमोर आपली भूमिका मांडत मतदान रूपी आशीर्वाद द्या अशी विनंती करताना दिसून येत आहेत. काल त्यांनी पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली, कैकाडी महाराज मठ परिसर, अनिल नगर, भुयाचा मारुती परिसर, जुनी पेठ आदी भागात भेटी देऊन मतदारांशी संवाद साधलाय. तर आज शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करीत विविध भागात पदयात्रा काढत मतदारांना आवाहन केलंय. त्यांच्या पदयात्रेस मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. तर यावेळी माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले अनिल सावंत.
दादा, सलग दुसरा दिवस आहे, तुमची पदयात्रा चालू आहे, लोकांमधून चांगला प्रतिसाद आहे. लोकांची ज्यावेळेस तुम्ही भेटता त्यावेळेस काय कोणते विषय तुम्हाला लोक सांगतायत, काय अडचणी आहेत लोकांच्या,
पदयात्रेचा दुसरा दिवस आहे, चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक लोकांच्या घरापर्यंत आम्ही पोचतोय आणि प्रत्येक माणूस म्हणतोय की आम्ही शरद पवार साहेबांच्या बरोबर आहे, महाविकास आघाडी सरकारच्या बरोबर आहे, असं लोकांचं म्हणणं येत आहे.
काही अडचणी लोकांकडून येत आहेत का असं?
काही स्थानिक अडचणी आहेत, पिण्याच्या पाण्याचा रस्ता, गटरी हे कॉमन लोकांच्या अडचणी आहेत, ते लोक सांगतायत आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या गोष्टी सगळ्या होऊन जातील असं आम्ही त्यांना सांगतोय आणि लोकांचा विश्वास वाढतोय.
आव्हान कोणाचं वाटतं, परिचारक की भालके, भालके की आवताडे?
आणि आम्हाला आव्हान कोणाचंच वाटत नाही, महाविकास आघाडीच्या बरोबर जनता आहे आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचे प्रमुख नेते यांच्याबरोबर असल्यामुळं आव्हान आम्हाला कोणाचं वाटत नाही.
तुमचे जुने फोटो एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्यासोबतचे जुने जे फोटो आहेत ते फोटो भालके समर्थक कुठं तर व्हायरल करतायत. मात्र जे भगीरथ भालके शरद पवारांना सोडून BRS मध्ये गेले आणि आता उमेदवारी मिळवण्यासाठी सातत्याने ते हेलपाटे घालत होते, कसं बघताय याकडे तुम्ही?
त्यांनी किती पक्ष बदललं.
तुमच्याकडे अशा पद्धतीनं टीका होते म्हणून एक सोशल मीडियाच्या मार्फत जुने फोटो व्हायरल.
आता तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे, कारण त्यांनी बाकीचे कितीतरी पक्ष बदलले असे लोक बोलतात आणि माझ्या माहितीप्रमाणे तसंच आहे. मी काही कुठल्याही पक्षात नव्हतो. एक माझं कुटुंब आहे, कुटुंबातले काही सदस्य इतर पक्षामध्ये आहेत, पदावरती आहेत. ह्याचा अर्थ अनिल सावंत कुठल्याही पक्षात नव्हता. मी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि त्यांचा सभासद झालो आहे आणि त्यांचा उमेदवार आहे, त्याच्यामुळं त्यांचे फोटो येणं साहजिक आहे. आणि आत्ता मी फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या गटात आहे, अधिकृत महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न त्यांना केला तर माझ्यापेक्षा ते उत्तर चांगले देतील.
शिंदे गटाचे तुम्ही सदस्य नाहीत?
नाही, शिंदे गटाचा मी कधीच सदस्य नव्हतो आणि इतर कुठल्याही पक्षाचा सदस्य नव्हतो. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याच गटाचा मी सदस्य पण झालो आहे आणि उमेदवार पण झालो.
मैत्रीपूर्ण लढत म्हणत म्हणत कुठं तर महाविकास आघाडीनं हे काय.
दोस्तीत कुस्ती होते म्हणा.
महाविकास आघाडीचा कालही माननीय आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांची सभा झाल्यानंतर माढ्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला घोषित केलेला आहे. त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी आम्ही गौण समजतो.